शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पुन्हा दोन पळ्या पाणी वा. ओम पागुरसमुद्वय सगु सूर्ये स्वाहा वासो अग्नि विश्वरूपगु सव्यय स्वविभावसौ.
काही भागामध्ये पाऊस कमी आहे आणि म्हणून त्या भागातील पाण्याचं संकट टळू दे अशी प्रार्थना आपल्या सर्वांच्या वतीने निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी केलेली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित साडेचारशे दिंड्या यायच्या आणि चालू वर्षाला हा आकडा साडेसहाशेच्याही पुढे गेलेला आहे, सातशेच्या आसपास. आणि म्हणून निश्चितपणे सर्व भाविकांचं या ठिकाणी स्वागत करीत असताना मला अतिशय नम्रतेने आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की गेल्या काही दिवसांपूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी मंत्रालयातील सचिव पातळीवरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सह संस्थानाच्या प्रतिनिधींच्या सह आणि नाशिक जिल्हा पातळीवरच्याही अधिकारी असतील, स्थानिक पातळीवरच्या अधिकारी असतील, यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक संपन्न केली. मग या संस्थानाच्या विकासाच्या पासून तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं जे काही भाविक येणार आहेत त्या भाविकांच्यासाठी पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असतील, त्यांच्या आरोग्याच्या काळजीपासून अतिशय डिटेलमध्ये आढावा स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. लवकरच येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला जो काही आराखडा तयार करायचा आहे तर मी स्वतः त्र्यंबकेश्वरमध्येच येतो आणि एक चार तास बसून आपल्या ज्या ज्या काही सूचना असतील त्या सूचनांची नोंद घेऊन त्यांचा समावेश आपण कुंभमेळ्याच्या आराखड्यामध्ये पण त्या ठिकाणी करूया आणि राज्य पातळीवरनं पण ज्या काही निधीची तुम्हाला आवश्यकता असेल, काल मुख्यमंत्री महोदयांनीच तुम्हाला सांगून टाकलेलं आहे की या संस्थांच्या विकासाच्यासाठी शेवटी हे भाविकांच्यासाठी करायचं आहे आपल्याला, ते काही त्याच्यामध्ये व्यक्तिगत कोणाचा स्वार्थ नसतो. आणि म्हणून ही जी तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्रांच्याच आशीर्वादाने आपल्या महाराष्ट्राची प्रगती साध्य होते आहे. आणि म्हणून याच्या विकासाच्यासाठी ज्या ज्या काही निधीची आवश्यकता असेल, राज्य पातळीवर असू दे किंबहुना अगदी जिल्हा पातळीवर असू दे, आपण बघितलं असेल की परवाच्या बैठकीमध्येच साधारणपणे एक कोटीच्या पेक्षा जास्तीचा निधी या यात्रेच्यासाठी शासनाकडनं मंजूर करण्यात आला. आणि अगदी बारीक निरीक गोष्टींचं, पिण्याच्या पाणी, शौचालय या सर्वांच्यासाठी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सरकार पातळीवर तरतूद करण्यात आली. त्याच बैठकींनी मी सर्व भाविकांना विनंती आवाहन करतो की आपण ज्या ज्या भागात आलेले असाल, जात असताना आपली जी काही वाहनं असतील त्या वाहनांना टोलमध्ये सूट देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलेला आहे. आणि म्हणून त्या टोलवर आपलं जे काही भगवी पताका आहे ती भगवी पताका जरी दाखवली तरी आपल्या वाहनांना त्या ठिकाणी टोल लागणार नाही. आणि या पद्धतीच्या सूचना आदेश टोलवाल्यांना सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.